तर आपली रेसिपी होऊन जाईल. खाली होईल कर रे, खाली आतमध्ये आहेत ना भरपूर. तर रेसिपी होऊन जाईल आपली. एवढे डुबूनच पकडलेत आपण.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आलो आपण फिशिंग करण्यासाठी, म्हणजे आपण हँड फिशिंगच करणार, चापलून मासे पकडणार आहोत नदीतले जे मिळतील आपल्याला ते कटारणे वगैरे. नदीचं पाणी भरपूर कमी झालं, जसं की आता उन्हाळा चालू आहे आणि नदीचं पाणी भरपूर कमी होत आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपली पूर्ण टीम आहे आज मासे पकडण्यासाठी. तर आपण आपण ऑटोनच आलोय आणि हा आपला ऑटो, एकाच ऑटोमध्ये आपण सर्वजण आलोय आणि आता करणार आपण फिशिंग, म्हणजे आपली जी रेसिपी आहे ती इकडेच होणार आहे.
Hi guys.
तर मित्रांनो, माझा तर पाय बी पुरत नाही पाण्यामध्ये आणि तिकडे कसे मासे पकडायले काय माहिती नाही, कारण आतमध्ये काय मोबाईल घेऊन जाता येत नाही आपल्याला. पाणी भरपूर थंड आहे आणि खोल पाणी आहे, त्यामुळे मी जाऊ शकत नाही तिकडे. पाणी लय आहे. पाणी किती आहे रे? पाणी किती आहे? खूप आहे, एवढा आहे. येऊ का तिकडं? कारण दगडाच्या पोटशी मासे सापडतात आपल्याला. ते काय म्हणतो, बाळा पण आला तिकडून. झोरा कोणाकडे आहे? ए थैला कोणाकडे आहे रे? त्याने पण दोघांनी एक एक पकडले. काय कटारने आहेत का? थांब थांब, मला बरोबर धरू दे ना त्याला. थांब थांब, जाते का रे? हाडक्या कटारणा आहे, पाहू शकता. हा थांब थांब पट. हा त्याने पण एक पकडला तोंडामध्ये. हे घे, तेवढ्या लांबून पोहत आला का रे तू? हे घे, कटार नाही घे. वरी ये, गोट्यावर ये. हा तर बघ, त्याने एक पकडलाय, अजून दोन पकडलेत. घेऊन ये रे बाळा. पाणी लय आहे, जोर आहे की त्याचा. पाणी भरपूर असल्यामुळे मासे आपल्याला दावण बनवता का नाही तर दगड आहेत ते दगड. सुनील सापडली की नाही रे? अ सुनील सापडला की नाही? अजून एक पकडला अनिलने. पाणी जास्त आहे रे, चांगली साईज आहे रे या शिवड्याची. इथं कुठं आहे ना? हो कुठं आहे बघ.
तू कसा पोहत याला रे? मासा घेऊन याला तो थर्माकॉलवर. सापडला की नाही?
थांब, थांब.
आहे का? हे याचा घे, याचा घे.
पाहुणे असू नये उगा.
छोटे आपल्याला फक्त कटारने भेटत आहेत. घे ना, दोन दोन कटारने काढले. हा
थांब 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 थांब.
ए हे घे बे.
दोन.
दे मला.
बाळानी सुद्धा काढला.
अबे
कटारनाच आहे. ए, मिशा कटार नाही.
इकडे टोपी द्या.
अबे शेट,
आत्ता गटला गोटा, आता पाहतो मासोळ्या येत माहिती गोटा तवाचा. लय मासोळ्या खूपच कठीण आहे.
खूप कटार नाही,
त्या मायला कशाचा ते लागलं तुला?
माझं खूपच आता
अबे इथे इथे कसं आहे, असा दोन असा घाल लागायला.
मदत असतील सगळे.
हा सगळे ते याला चिटकून आहे की सगळं एवढं आहे तसं
शिपूर आता
हा
खूपच मास आहे, पण असा असा हात घालायला, असा असा घालायला लागायला.
हा
कमी पोरी काशी नव्हती.
गेली हाय.
आहे हिंडाय इकडे तिकडे
काढ.
घाला घाला घाला.
घाला घाला घाला.
काळूसी मासा आहे म्हणतो, पण काय भेटते किंवा नाही. हातात जर आला तर किस्मत.
मी त्या
बरोबर पाहिजे भडव्या.
काय काढला?
ते होय ते तर काढायला
हे हे दोघांनी काढले अजून एक एक.
कडे धर रे अंदाजा.
लागलं की नाही बाळा?
हे कडे धर राहिल्या आणि
कडे नका ठेव रे हातामध्ये, अडकल नाही ते दगडाखाली.
भेटणार रे बाई, धरते ते.
फेकणे तुला शंभर रुपये आता राहिली.
दे मी देतो.
तिकडून कोणतरी हात घालायला इकडे यायला.
हो बे, आता ती घाल इकडे कोण खूपच चुळबुळ आहे.
यायला की तिकडून खूपच
मोठा आहे का रे बोकड?
मध्ये हात घालू नका, अटकायचा हात घालू नका, फक्त अटकायचं.
हो घ्या मिशी घ्या मिशी घ्या.
जसं इकडून घातलं की तिकडे यायला, तिकडून घातलं की इकडे यायला.
आता आता दोन बाई ए दैत्या
ये टप दे, डुब नका डुब नका डुब नका द्यायचं.
भेटला? एकाला नाही भेटला की दोघं निघले, तिघं निघले.
तिघ जण राहिले.
एकाला भेटला.
नाही चालतं.
पहिला हा खजाना आहे म्हणतो, खजाना.
अबे तुझ्या खजाना सांगतो इकडे मारते मासोळी लागली होती ना. कळशी आहे कळशी आहे मोठी आहे.
मोठी आहे
कोणीकडे पळाली एवढी आहे पण कोणीकडे पळाली कुठं तरी आहे पळा जागा
जिथं ते
त्या हातामध्ये जे हातात आली ते
कुठं माझ्याजवळ नसायला पण काय खूपच पळाली मास.
काळूसी काढली मोठी.
लाकड्यामुळे हात चालतो.
गागर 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 घाला ना गागर.
मराठा डेंगरा माहीत होऊन गेले. अबे कोण हवे येतो ये माहित आता नाही
अबे ते काय कुत्री लय मास खूपच एवढा खूपच मास व्हायला.
हा हात जात नाही का?
इथं आता इथं इथं मला
ए जाणार तू.
नको ते त्याला
आई इथं इथं जाय.
चल ए इकडे येऊ नको.
ते आल त्याला इकडे आल ते
थांबा थांबा, रिलॅक्स व्हा थोडं, रिलॅक्स व्हा.
तिकडे चालली मॅकडे नाही मॅकडे आली पकडत तुला शेपूट लागल तिकडे चालली.
असं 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 हे हात एवढा
किसने आलाय तिकडून
मग आहे की नाही
चला इकडे खेळायला, मग इकडे तिकडे करता येणार.
काय काय स्कंद का?
अटकून. काय झालं?
Hi guys.
याने आपली गँग सोडलेली आहे. <laughs>
बैमान झाला बैमान गद्दारी कर बे बैमान झालाय.
गद्दारी कर गद्दारी आपल्या गँग मधून गेलाय तो.
उद्धार कोण डुबला होता.
आणि आली तर
हे काय आलंय?
थांब आता खाली.
हा आता बाळा
मला आलं ते
दोन काढले. मोठा काढा रे मोठा.
कोण आपल्या गोटा लागला की
आणि दादा तुला राहिला.
एका मागे एक, एका मागे एक निघत आहे.
हो हात कोणाला हात कोणाचा हात याला? हे आणण्याचा लग्न
हाय हाय म्हणत एका कोणत्याला बसली असती
पलीकडे पलीकडे मारती आपण कोरत कोरत काढ का अण्णा गल्यात.
घे घे त्या इथपर्यंत हात चालला आता पण इकडे इकडे असं असं
हा इकडे इकडे घाला लागते.
तिकून हात घाल, तिकून घातला घातला की उठायले उठायले
लवड्या गोटा मी गोटा उचलतो.
आता हे
आम्ही तर गटर कमी आहे का बे?
हा?
खूपच गटर आहे इथं. आम्हाला खावं लागेल
आतमध्ये काय मोबाईल घेऊन जाता येत नाही, तर आपण मोबाईल साईडला ठेवू आणि मासे पकडूया. तर बघूया मित्रांनो, शेवटला जाता दाखवतो तुम्हाला किती मासे पकडले काय नाही ते, कारण आता मी मासे पकडणार आहोत. मित्रांनो बघू शकता आपण भरपूर मासे पकडले. तर आपली रेसिपी होऊन जाईल. खालीवर कर रे, खाली आतमध्ये आहेत भरपूर. हा, तर रेसिपी होऊन जाईल आपली. एवढे डुबूनच पकडलेत आपण. घ्या आधी पहिले आता याला साफ करून घेऊ.
घागर
पाणी घे फेकून दे, पाणी घे फेकून दे इकडे घे. आणि इकडे जरा खालीवर कर त्याला खळ खळ. मित्रांनो येतं धुतल्या काही, येतं धुतल्या काही, तिकडे धुयालेत. आणि बाकीच्या कुठे गेल्या धुतलेल्या? तिकडे आहेत का? तर जवळपास झाल्या आपल्या, थोड्याफार राहिल्या. झाल्या का रे बाळा?
हो झालं दोन तीन.
किती राहिल्या? चंद दोन चार राहिल्या का? तर मित्रांनो फायनली हे आहेत आपण मासे पकडलेले, पूर्णपैकी कटारणेच आहेत. आणि आता करणार आपण रेसिपी. तर पाहू शकता इस्तू जास्त झाला रे, पेस्ट फोडा, इस्तू कमी कर, इस्तू कमी कर. तर मित्रांनो आता करणार आपण रेसिपी, कारण हवा एकदम भयानक सुटत आहे, आवाज येतो काय माहिती नाही. आणि तेल वगैरे टाकलंय आणि बघू शकता पेस्ट वगैरे फोडत आहेत अनिल, सुनील, अनिल, आकाश आणि इकडे रोहित आहे. तर हे आपले मासे आहेत. चटणी ही आपलीच आहे ना, उडून जाईल किती? हा, तर त्या पेस्ट गरम झालं टाकून द्या. इस्तू लागते, इस्तू कमी करून टाक रे मागं इकडं. गरम झालं होतं
गिरवी
गिरवी.
अरे दोन दिवस तो ना
हा बस बस बस, जास्त होईल ना. पूर्ण टाकून दे, पूर्ण टाकून दे ते, ते दोन अर्ध्याला अर्ध्याला टाकून दे.
नाही टाकून दे पुरी. नाही नाही सगळे टाकून दे.
सुहान आहे रे त्यातनी.
काहीच होईना टाकून देतो आधी. काहीच होईना. कुठे हे टाकला सगळा. ए ए रोज डाळ कुठ. अबे तिथे कागद आहे ना, कागद थोडा डाळ दे.
कॅरी बॅगमध्ये घे.
चटणी टाकायचं की कमी होते.
तर मित्रांनो आता येतील मासे आपले सर्व.
बापा पाणी आणतो. आंधळीचं पाणी आणायचं.
जा पाणी घेऊन ये त्यामध्ये.
अबे हे घेऊन जा ना इकडे या.
बबले आले.
अबे इथं अबे
बे
तर मित्रांनो ते तिकडे साईडला बबले आहे, माहित नाही तिकडे कामाला गेला होता आंबे उतरण्यासाठी. यायला का कोणी कोणी आलं रे त्याला? <laughs> त्याला सांगलं होतं का?
हो.
अबे ते आणते ते मोठी आण, मोठी पूर्ण टाकू पाणी.
हा, टाक रस टाक, जास्त टाक नको. तर मित्रांनो आता फक्त झालंय आपलं माशाचं बॉईल. आपण रस्सा करणार.
इतकं बसवेल ना दादा.
इकडे बघ,
बस दे.
होय.
ते भरून ते भरून चल बे तू बी चल.
आपण रस्सा करत असल्यामुळे आपल्याला पाणी भरपूर सोडावं लागेल.
त्याच्याकडे बघ, त्याकडे बघ.
तेल
तर मित्रांनो आपलं डाळवर राहिलं होतं टाकायचं, टाकून घेतील. तर बुडल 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 तिखट होईल नाही एकदाच कर खालीवर त्याला. राईस येताना फक्त आपण सहा जणांचं माल मटेरियल घेऊन आलो होतो, त्यामध्ये सहा जण नवीन आले, त्यामुळे आपल्याला पाणी जास्त करावं लागलं. बघू शकता भरपूर झालंय पाणी.
अबे ते खाली आता मी सांगतो बघ, असे हे आता की नाही झालं.
तर मित्रांनो काय झालं, चालू केलं का दाजी?
तरी बे इकडे सुरू केलं. तरी सुरू केलं.
झालं भडक पाणी झाली का झालं?
एक नंबर झालं.
अबे काही म्हणतो का? <laughs> तर मित्रांनो सहा जणांचा एक्स्ट्रा केला आपण रसा, माल मटेरियल नव्हतं तरी पण काय
तरी
शैलेश हे घे.
माहिती नाही कधी झाली काय नाही. कधी झाली रे?
मस्त झाली.
ऐ कधी झाली?
या दीप्याला टाकायचे जराशी.
टाकलं की टाकलं का?
सपक झाली म्हणाले ते.
एक नंबर झाली, सबक नाही झाली.
अबे कटर
जेवायला बुवायला.
काकरो बघा कसा लिंबू पिळतोय मासोळ्यामध्ये. कांदे कोठवले
खाण्या खूप झाली पाहिजे. नसता तर काय करते? दे दे.
हा काय जेवण झाल्यावर. हा काय जेवण झालं की जराशी आता घरी जाऊन हाकतो मी. तेवढी कडक खाऊ घालतो की एवढे मला धर धर
काय नरम तुझा
आहे बी.
सर सर रसा हाणाले. रसा घे की रे, माशी देऊ का?
तर मित्रांनो आमची इकडे चपात्यासाठी भांडणं चालू आहे.
सांगायला होती आधी.
लागला घे अजून. तर मित्रांनो, हा बाळाचा नवीन लुक पाहू शकता. तर जेवण वगैरे झालंय आपलं आणि आता निघणार आपण घराकडे.
ए उठ, चल साईडला.
जरा. आणि कॉकरो बसलाय माग बघून घेऊन.